गरमागरम टम्म फुगलेली बटाटा भजी, त्याच्याबरोबर लसणाची वाटलेली लाल चटणी, एक कप घट्ट दुधाचा गरम चहा आणि बाहेर थोडासा पाऊस पडत असावा. ही डिश अगदी प्रत्येकाची आवडती असणार, खास करून पावसाळ्यात. kitchen SWAD तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत आणि या प्रकारे आपल्याला स्लायसरनं त्याचे या प्रकारे असे चिप्सच्या आकाराचे करायचं आहे. तरी ते स्लाइस करताना खूप जाड नको आहे आणि खूपच अगदी पेपर थिन, खूप पातळ देखील नको, तर या आकाराचे साधारण मध्यम आकाराचे चिप्स आपण केले त्याचे. तर हे स्लायसेस आता थोड्याशा मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ एकदा धुवून घेऊया आणि वेळ असेल तर एक 15 मिनिट जर आपण त्याला तुरटीच्या पाण्यामध्ये जर ठेवलं तर त्याला थोडासा एक कडकपणा देखील येतो आणि व्हाईटनेस देखील त्याचा वाढतोच. तर या प्रकारे आपण इथे मिठाच्या पाण्यामध्ये फक्त स्वच्छ धुवून घेतलेत. आता बॅटर बनवताना इथे एक वाटी पाणी घेतले, यामध्ये चवीपुरतं मीठ, यानंतर हिंग अर्धा टीस्पून, यामध्येच आपण इथे थोडासा ओवा टाकूया, अर्धा टीस्पून घेतला आहे. चिमूटभर अगदी खाता सोडा टाकायचा आहे. खात्या सोड्याचं प्रमाण इथं आपल्याला अगदी मापात ठेवायचं आहे आणि चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि यामध्ये आपण एक वाटी बेसनपीठ यामध्ये कालवलं आहे. तर 2 बटाट्याचे भजे आहेत त्या हिशोबाने आपण हे बेसनपीठ इथं घेत आहोत. आता काहीजण यामध्ये चिरलेली हिरवी मिरची टाकतात, जर आवडत असेल तर तुम्ही तीही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि हे पीठ आपल्याला बीटरच्या साह्यानं या प्रकारे चांगलं पातळ करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकलं आहे. तर इथे कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी तुम्ही तांदळाची पिठी वापरू शकता. एक क्रिस्पीनेस भज्यांना यावा त्यासाठी आपण ते वापरलं आहे. आणि या प्रकारे असं एक बॅटर आपण बनवून घेतलं. आता तेल इथं बऱ्यापैकी आपलं तापलं आहे आणि आता या पिठामध्ये एक एक करून हा बटाटा स्लाइस आपल्याला या प्रकारे सोडायचा आहे. तर बटाटा भज्याचं पीठ बनवताना खूप घट्टही नको आहे, त्याच्यावरचं जे कव्हरिंग आहे तर कव्हरिंग असं पातळ यायला हवं. खूप जर जास्त घट्ट जर पीठ मळलं तर कव्हरिंग जाड येतं आणि त्यामुळे ते भजे जे आहेत तर पाहिजे तसे बनत नाहीत. म्हणजे त्याला एक कुरकुरीतपणा यायला हवा आणि शिवाय दोन्ही बाजूने असे ते व्यवस्थित फुगायला हवेत आणि शिवाय आतला बटाटा देखील चांगला शिजला जावा. तर पहा इथे आपण पीठ अगदी बरोबर कालवलं होतं आणि त्यामुळे आपली ही बटाटा भजी दोन्ही बाजूने अगदी चांगली फुगली आहेत ती या प्रकारे. आणि थोडासा असा चांगल्या प्रकारे थोडासा लाईट बदामी असा रंग आला की इथे भजी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर या प्रकारे अगदी करायला सोपी असलेली रेसिपी आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल रेसिपी दिलेली देखील आहे, जशा इतर रेसिपी देखील दिलेल्या असतात. तर उरलेली सर्व बटाटा भजी आपण या प्रकारे तयार करूया.
तर खास करून पावसाळ्याच्या हंगामामध्ये अगदी सगळ्यांना आवडणारी ही डिश असणार. तर मंडळी, अशी भजी तुम्ही देखील घरी जरूर बनवा आणि घट्ट दुधाच्या चहाबरोबर एन्जॉय करा. व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.